घटस्थापना व नवरात्र उत्सवानिमित्त येणाऱ्या सर्व भक्तांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भाई गायकर, शिवसेना उपजिल्हाप्रमुख, शिंदे गट. भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा कर्जत तालुका आयोजित महिलांचा महामेळावा अखिल खेल पैठणीचा रॉयल गार्डन येथे संपन्न झाला. त्यावेळी लाडक्या बहिणींचा देवाभाऊ यांनी महिलांचे सांस्कृतिक कार्यक्रम आणि लकी ड्रॉचं आयोजन करण्यात आले होते. येणाऱ्या प्रत्येक महिलेस आकर्षक भेटवस्तू देण्यात आली. किरण ठाकरे, राजेश भगत, दीपक बहिरे, किशोर गायकवाड, किशोर ठाकरे व भाजपचे इतर पदाधिकारी, महिला असंख्य संख्येने उपस्थित होत्या. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
तळ्यात तळ्यात चला या. हम्म. तळ्यात. आता वहिनी असं झालं तरी बात करू, लक्ष आहे आमचं. मळ्यात लेट झाला तरी बात. मळ्यात या या. आता एक तिघी जणी पुढे गेलेले आहेत, तिथे जरा जोरदार काय होऊन जाऊ दे. नावं सांगा तुमची. हो वहिनी. मंदा कराळे वहिनी, तुमचं? संजना वहिनी आणि तुम्ही? अरे रिलेटिव्ह दिसतायत. कोणात तुम्ही म्हणजे?